आपल्या जीवनामध्ये अशी काही लोकं असतात की ज्यांना सतत खोटं बोलायची सवय असते आणि बऱ्याचदा ती लोकं खोटं बोलतात हे आपल्याला माहीत नसतं आणि त्याने आपलंच नुकसान होतं. अशा खोटं बोलणाऱ्या लोकांची काही ठराविक लक्षणे असतात, ती आज आपण जाणून घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये तुम्हाला खोटं बोलणाऱ्या लोकांची पाच लक्षणे मी तुम्हाला सांगणार आहे, तो तुम्ही तुम्हाला नक्कीच माहीत असायला हवी, जेणेकरून तुमच्या जीवनामध्येही जर कोणी खोटं बोलणारा व्यक्ती असेल तर त्या तुम्ही सहज ओळखू शकाल आणि अशा व्यक्तींपासून स्वतःला नक्कीच सावध करू शकाल. मित्रांनो, चॅनलला जर नवीन असाल तर माझ्या Thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा काही गोष्टी पाहणार आहोत जेणेकरून आपल्याला जर एखादा व्यक्ती खोटं बोलून फसवण्याचा प्रयत्न करत असाल तर त्या व्यक्तीला आपण ओळखू शकू. कोणीतरी म्हटलंच आहे, सत्याला आणि सूर्याच्या प्रकाशाला कधीही कोणी लपू शकत नाही. आपल्या आयुष्यात असे कित्येक प्रसंग असतात ज्यावेळी आपल्याला माहीत असतं की समोरचा व्यक्ती आपल्याशी खोटं बोलत आहे, आपल्याला मूर्खात काढत आहे, पण मनात असूनही आपण अशा वेळी काहीही करू शकत नाही, कारण ती व्यक्ती आपल्या जवळची असते. कारण समोरचा कधीही सांगणार नाही की खरं काय आहे. खरं काय ते एकतर त्याला माहीत असतं किंवा परमेश्वराला माहीत असतं आणि समोरचा याच गोष्टीचा फायदा उचलून आपल्याला गोलगोल फिरवत असतो, आपल्याशी खोटं बोलत असतो. खोट्या शब्द देखील तो घेऊ शकतो. अशा व्यक्तीला ओळखणं अगदी सोपं आहे. त्याची काही लक्षणे देखील आहेत जी आज आपण पाहणार आहोत. कोणाच्याही डोक्यावर हात ठेवून सर्वच खोटं तो बोलतो. मग आपण स्वतःमध्ये असं काही कौशल्य आणूया जेणेकरून समोरचा व्यक्ती खोटं बोलत आहे हे खरं कसं आपण जाणून घ्यायचं हे त्याच्या बोलण्यातूनच आपण समजून घेणार आहोत. समोरच्याचं खोटं बोलणं आपल्याला पकडता देखील आलं पाहिजे. आजच्या काळात ते अगदीच गरजेचं झालं आहे. तुम्ही एखाद्या कंपनीमध्ये एखाद्याचा इंटरव्ह्यू घेत आहात तर समोरच्याचं खोटं तुम्ही अगदी सहज ओळखू शकता. तुमचा जोडीदार तुमच्यासोबत खोटं वागत असेल तर ते देखील तुम्ही ओळखू शकता. तुमच्यासाठी इतरांचं खोटं वागणं, खोटं बोलणं हे ओळखणं फार महत्त्वाचं आहे आणि प्रत्येकासाठीच ते असावं. तुमच्याकडे पैसा नसेल, प्रॉपर्टी नसेल, काहीही फरक पडत नाही, पण समोरचा तुमच्याशी खोटं वागतो का हे तुम्हाला ओळखता यायला हवं. आयुष्यात खूप सारे धोके मिळवण्यापासून तुम्ही स्वतःला नक्कीच वाचवू शकाल. कारण माणसाला आयुष्यात एक टाईम खायला मिळालं नाही तरी चालेल, पण अशा लोकांपासून सावध मात्र राहता आलं पाहिजे, जेणेकरून मानसिक त्रास हा कमी होईल. पण एखाद्याने दिलेला धोका, विश्वासघात माणूस पचवू शकत नाही. त्यावेळेस त्याला असं वाटतं की समोरच्याचं खोटं मी अगोदरच ओळखू शकलो असतो तर किती बरं झालं असतं. आणि हेच वाक्य तुम्हाला बोलायला लागू नये म्हणून या काही गोष्टी आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, त्या तुम्हाला नक्की माहीत असायला हव्या. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्ही समोरच्याचं खोटं हे ओळखू शकाल. समोरचा खोटं बोलत असेल तर तुम्ही अगोदरच सावध व्हाल. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा पाच गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्ही समोरच्याचं खोटं नक्कीच पकडू शकाल. आणि हा उपाय फक्त ऐकायचा नाही तर तुम्ही आजमावायचा पण आहे. तुम्ही स्वतः देखील अवलंबून या गोष्टी आयुष्यामध्ये नक्की करून पहा. तुम्हाला अशा गोष्टी, अशी लोकं तुम्हाला नक्कीच भेटतील.
हा व्हिडिओ सुरू करण्या अगोदर सर्वात महत्त्वाचं हे जे आहे मी सांगणार आहे ते तुम्ही स्वतःच्या रिस्कवर तुम्ही करायचं आहे. मी हेच म्हणणार नाही की या पाचही गोष्टी तुमच्या आयुष्यात शंभर टक्के लागू होतीलच, पण काही करायचं ते स्वतःच्या रिस्कवर करा. कुणाचं नुकसान होऊ नये एवढंच मात्र याचा हेतू आहे. या व्हिडिओमध्ये अशा काही गोष्टी आहेत ज्या मी तुम्हाला सांगणार आहे, ज्या तुम्ही अगदी काही उदाहरणास्तव अशा गोष्टी आजमावू शकता. सर्वात प्रथम खोट्या असलेल्या गोष्टी मोठ्या करून विचारा, चढून विचारा. आता हे कसं तर उदाहरणातून समजून घेऊया. तुमच्याकडे पाच हजार रुपये आहेत, तुम्ही तुमच्या मित्रासोबत रूम शेअर करत आहात आणि एक दिवस सकाळी तुम्ही उठल्यानंतर तुमचे पॉकेट तपासल्यानंतर तुम्हाला कळले की त्यामध्ये फक्त तीन हजार रुपये आहेत, तर दोन हजार रुपये गायब होते. आता बाकीचे ए टी एम कार्ड वगैरे सगळ्या गोष्टी जागच्या जागेवर होत्या, फक्त पैसे चोरी झाले आहेत. आता तुम्हाला शंका आहे, तुमच्यासोबत जो मित्र तुमची रूम शेअर करतो त्याने तुमचे घेत पैसे घेतले आहेत, तर अशा मित्राला कसे ओळखायचे? तुम्ही त्याला विचारा, तू माझे पाच हजार रुपये का घेतले, माझे ए टी एम कार्ड का घेतले? आता समोरचा ही गोष्ट स्वीकार करणार नाही. एकतर तो म्हणेल मी काहीही चोरी केलेली नाही आणि तुझ्या पॉकेटमधून मी पैसेही घेतले नाही आणि ए टी एम कार्डही चोरले नाही. आपलं खोटं पकडलं जाऊ नये म्हणून समोरचा अगदी व्यक्ती तो गोंधळून जातो, जेणेकरून त्याच्यावरती ज्या जे एक्स्ट्रा आरोप लागले आहेत ते तो झुडकारून लावू शकतो. समोरचा नेहमी हेच वाक्य बोलतो की मी तुझे पाच हजार रुपये काढले नाही. मग तुम्ही त्याला विचारा की पाच हजार नाही तर किती काढले, आणि कदाचित बोलण्याच्या वावेत जाऊन तो बोलून जातो की मी त्याच्याकडून काढून घे काहीच घेतलं नाही. मोठ्या चोरीपासून वाचायचं म्हणून समोरचा व्यक्ती तुम्हाला पाहिजे ते कबूल करून जातो आणि मी तुझे फक्त दोन हजार रुपये घेतले असं तो बोलून टाकतो. घडलेल्या घटना उलट्या क्रमाने विचारा. ज्याचं खोटं तुम्हाला पकडायचं आहे त्याचे तुम्ही तुम्ही बोलत आहात त्या व्यक्तीने आपल्या डोक्यामध्ये घटनांचा एक विशिष्ट क्रम लावलेला असतो की त्याला काय सांगायचं आहे आणि काय नाही, त्यांनी दिवसभरात काय काय केलं याचा तो क्रम अगदी नियोजनबद्ध पद्धतीने लावत असतो, कारण की त्याला ते खोटं लपवायचं असतं. मी कुठे गेलो, मी काय काय केलं या सगळ्या गोष्टी सांगण्याचा त्याने रट्टा मारलेला असतो. आता तुम्हाला काय करायचं, एकदा त्याचं खोटं ऐकल्यानंतर त्याला घडलेल्या घटना उलट्या क्रमाने विचारा. तुम्ही त्याला उलटसुलट प्रश्न विचारा आणि त्याच्या उत्तर सांगण्याकडे लक्ष द्या. त्याचा क्रम चुकत असेल किंवा तो बोलताना अडखळत असेल तर ती व्यक्ती खोटं बोलते हे लक्षात घ्या. घाबरत असेल, गडबडत असेल तर समजून जा की समोरचा व्यक्ती खोटं बोलते. विचार करून उत्तर देत असेल तर विचार करण्याचा अभिनय करत असेल तर समजून जा तो त्याच्या जाळ्यात अडकला आहे. सत्य कितीही कडवट असलं तरी त्याची एक खासियत आहे. सत्य बोलण्यासाठी, खरं बोलण्यासाठी कोणालाही विचार करण्याची गरज पडत नाही, कारण ते आपोआप शब्दांनी सहज उतरलं जातं. जर तुम्ही खरे असाल तर तुम्हाला तुमच्या डोक्यावर, बुद्धीवर जोर टाकण्याची गरज नाही पडत काहीही आठवण्यासाठी, कारण सत्य घटनांचा क्रम आठवावा लागत नाही. तो तुमचा अनुभव असतो जो तुम्ही तशाच्या तशा कितीही वेळेस विचारला तरी सांगू शकता. पण खोट्याच्या बाबतीत तसं नसतं. खोट्या गोष्टी, बनवलेल्या गोष्टी, रचून सांगितलेल्या गोष्टी आठवाव्या लागतात, त्याचा क्रम हा लक्षात ठेवावा लागतो आणि म्हणून हे खोटं सहज लक्षात येतं.
समोरच्याचं खोटं पकडायचं असेल तर त्याला हा विश्वास द्या की त्याने जे केलं आहे बरोबर आहे, त्याच्या जागी आपण असतो तर आपणही तेच केलं असतं, हा त्याला विश्वास द्या. माणूस खोटं का बोलतो हे अगोदर लक्षात घ्या. माणूस जेव्हा खोटं बोलतो जेव्हा त्याचा काहीतरी फायदा असतो, काहीतरी स्वार्थ असतो. आणि यस, दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा त्याला लोकं अपराधी समजतात. आपण सत्य सांगितलं लोकं आपल्याला अपराधी समजतील, आपली बदनामी होईल या भीतीने तो खरं बोलत नाही. मग अशा व्यक्तींकडून खरं काढून घेण्यासाठी तुम्हाला तुम्ही त्यांच्यासारखेच आहात असं देखील दाखवावं लागेल, तसा अभिनव करावा लागेल जेणेकरून तो तुम्हाला सगळं काही सांगेल. माझ्यासोबतही हेच घडलं होतं आणि मला त्या गोष्टीचा कुठलाही पश्चाताप नाही. असे जेव्हा तुम्ही त्याला सांगता तेव्हा तो हा विचार करतो की अरे हा तर माझ्यासारखाच आहे, मी केलेली चूक तर खूप छोटीशी आहे, मी तर उगाच घाबरत होतो. जर तुम्ही त्याच्या मनाला किंवा मनाला त्याने केलेली गोष्ट खूप मोठी नाही हे जर पटवून दिलं शकलात तर तो कधी ना कधी त्याचं सत्य तुम्हाला सांगणार. चोर चोराचा भाऊ असतो. एखाद्याचं खोटं वधून घ्यायचं असेल तर आपल्याला त्याच्यासारखंच असण्याचं खोटं नाटक का होईना पण हे करावं लागेल. त्यावेळी समोरच्याला बोलण्याची जास्तीत जास्त संधी द्या, त्याची वाक्य त्याला पूर्ण करू द्या. आता तुम्ही म्हणा जास्त बोलू दिलं म्हणजे तो खोटं किंवा खोटं सांगतोय हे क कशावरून हे कशावरून तर जेव्हा तुम्ही समोरच्याला जास्त बोलायला देता तेव्हा या गोष्टीची शक्यता जास्त असते की तो आपलं बोलणं सतत बदलत असेल, वाक्य बदलत असेल किंवा बोलता बोलता तो एखादी गोष्ट अशी बोलून जातो ज्याने तो अगोदर बोललेली नसेल. प्रत्येक वेळेस बोलताना तुम्हाला काहीतरी नवीन माहिती होत असेल तेव्हा समजून जा की कुठेतरी काहीतरी गडबड आहे. जेव्हा तुम्ही समोरच्याशी प्रश्न उत्तरे करता, बोलतात तेव्हा समोरच्या व्यक्तीला पूर्णपणे बोलू द्या. त्याची वाक्य संपली, सगळी संपू द्या, त्याला पूर्ण करू द्या. तुम्ही मध्येच काही बोलू नका. त्याच्या प्रत्येक वेळेस बोलण्यात झालेला बदल तुम्हाला नक्कीच जाणवेल, खरं बोलत आहे की तो खोटं बोलत आहे. समोरच्याचा पटापट बोलणं, घाई गडबडीत बोलणं आणि नंतर मूळ मुद्द्याला बाजूला सारून दुसरंच काहीतरी बोलणं, अशा वेळेस शक्यता असते की समोरचा व्यक्ती खोटं बोलत आहे. जेव्हा तुम्ही समोरच्याला घाई गडबडीत एखादा प्रश्न विचारता, तू तसं असं का केलं केलं नाहीस ना, तेव्हा तो गोंधळून जातो, पटकन उत्तर देतो किंवा थांबतो. आणि जेव्हा तुम्ही मूळ मुद्द्यावर येतात, त्याला विचारतात तेव्हा तो दुसऱ्याच गोष्टी बोलायला सुरुवात करतो किंवा मग जास्तीचं ॲप्लिकेशन द्यायला सुरुवात करतो. खोटं बोलणारे बडबड खूप करतात पण मुद्द्याचं बोलत नाही, जे खरं आहे ते बोलत नाहीत. इतर गोष्टी बोलण्यात तुम्हाला अडकवून ठेवतात, गोलगोल फिरवतात आणि वेळ वाया घालवतात. आलतू फालतूच्या गोष्टीमध्ये खूप जास्त बोलतील, तुम्हाला सहकार्य करत नाहीत.
असे दाखवतील, पण मूळ मुद्द्याला हात घातला की त्यांचे हावभाव बदलतील, त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव बदलतील, त्यांच्या आवाजाचा टोन बदलेल किंवा मग तुम्हाला जाणवेल, म्हणेल आता तू यापुढे एकही प्रश्न विचारला तर मी हे करेल, मी ते करेल, म्हणजेच तुम्हाला धमकी देतील. म्हणजे तुम्ही त्याला सगळं विचारा, पण खरं काय आहे ती गोष्ट विचारू नका. आणि त्याचे चेहऱ्याचे भाव असतील, इथे जास्तीत जास्त शक्यता असते की समोरच्याने ते काम केलेलं आहे पण तो सांगू शकत नाही किंवा त्याला ते सांगायचं नाही. या व्हिडिओमध्ये शेवटी आपण पाचही मुद्दे अगदी थोडक्यात शब्दामध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग पाहूया. खोटं विचारताना ते मोठं करून चढून करून विचारा. नंबर दोन, घटनांचा क्रम हा उलट्या दिशेने विचारा. नंबर तीन, समोरच्याच्या डोक्यात हे बसवा की त्याने जे केलं आहे ते बरोबर आहे, ती फार मोठी गोष्ट नाही, त्याच्या जागेवर तुम्ही असतात तर तुम्ही देखील हेच केलं असतं, हा विश्वास त्याला द्या. नंबर चार, समोरच्याला जास्तीत जास्त संधी द्या त्याची वाक्य त्याचं बोलणं पूर्ण करण्याची. नंबर पाच, समोरच्याची उत्तरे देण्याची घाई आणि मूळ मुद्द्याला हात घातल्यानंतर तो बाजूला सारून दुसऱ्याच गोष्टींवर चर्चा सुरू करणं आणि आपला नार्थक वेळ वाया घालवणं ही त्याची सवय देखील एक खोटं बोलण्याची लक्षणं आहेत. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक लक्षात घ्या, प्रत्येक माणसाकडून चुका होतात यात शंका नाही, पण प्रत्येकाला आपली चूक सुधारण्याची एक संधी द्यायलाच हवी. कारण एकाच चुकीमुळे तुम्ही समोरच्याबद्दल आपलं ठाम मत बनवू शकत नाही, कारण समोरच्याकडून ती चूक अनाहूतपणे झालेली देखील असू शकते, हे मात्र लक्षात असू द्या. काहीतरी मजबुरी असेल आणि आणखी काही कारण असतील, त्यांनी ती चूक जाणून बुजून केलेलीही नसेल, की मग कधीकधी एखादा चूक करत असेल पण त्याचा परिणामपासून तो अनभिज्ञ असेल, तो करत असलेल्या चुकीची किती वाईट परिणाम होतील हे त्याला माहीतच नसेल. तुम्ही बेशक त्याच्यावर शंका घ्या, पण सुधार बदल हा प्रकृतीचा नियम आहे आणि प्रत्येकाला सुधारण्याची एक संधी मात्र द्यायलाच हवी. हे आयुष्य आहे, तिथे आपल्याकडून चूक झाली तरी ती मान्य करून पुढे चालण्याची हिंमत असायला हवी. एक खोटं लपवण्यासाठी पुन्हा पुन्हा खोटं बोलण्याची अजिबातच गरज नसते. खोटं हे खूप वाईट असतं. झालेली चूक ही मान्य केली तर पुढे खोटं बोलण्याची गरज पडत नाही. आयुष्य खूप सुंदर आहे, त्यामुळे झालेल्या चुका या मान्य करा आणि पुढे जायला शिका. खोट्यापासून आयुष्य कधीच घडत नाही. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया पुन्हाच अशा नवीन विचारांसोबत, तोपर्यंत धन्यवाद.